प्रश्न विचारा की असे कोणते व्रत आहे की त्या व्रतापासून अखंड सौभाग्य प्राप्त होते या प्रश्नाचे उत्तर म्हणून भगवान शंकरांनी एक कथा सांगितली ती ही वट सावित्रीची कथा मद्र अशोपती नावाचा राजा होता हा महाज्ञानी धार्मिक होता पण त्याला संतती नाव श्री सावित्री देवीच्या उपासनाने त्याला एक कन्या होती तिचे नाव वरदा सावित्री असे ठेवले गेले येथावर सावित्री उपवन आली म्हणून अशोपती राजाने तिला आवडेल असा सर्व गुणसंपन्न पती वरण्यास सांगितले सावित्रीने दुपख राजाचा पुत्र सत्यवानास वाढले सत्यवानाचा पिता व राज्यभ्रष्ट होता म्हणून तो आपल्या परिवारासह अरण्यात राहत होता सत्यवना हा शिव होता गुणसंपन्न असला तरी तो अल्पायुष्य आहे व आजपासून वर्षाने देहत्याग केलेले दरवर्ष हे देवर्षी नारदांनी अशुपतीला बाकीच सांगितले म्हणून अशुपती राजाने सावित्रीला दुसऱ्या वराची निवड करण्यास सांगितली पण सावित्रीने निश्चयपूर्वक सत्यवानाशीच विवाह केला काही कळ लोटल्यानंतर सावित्रीने नारायणांना सांगितले ते भविष्य न विसरता वाटसावित्री व्रताचा नियम केला आपल्या पतीच्या आयुष्याचे तीन दिवस राहिले असून चौथा दिवस त्याचा मांडाच आहे हे जाणून त्रिरात्र व्रत केले चौथ्या दिवशी व्रताची समाप्ती केली त्याच दिवशी सत्यवानाबरोबर सावित्री अरण्यात केले लाकडे तोडून झाल्यावर सत्यवानाला अतिश्रमाने ग्लानी आली म्हणून सत्यवान एका वडाच्या झाडाखाली सावित्रीच्या मांड्यावर डोके ठेवून झोपला थोड्याच वेळात सत्यवानाचे प्राण घेण्यासाठी यम स्वतः आला सावित्रीने त्याला ओळखले व नमस्कार केला सत्यवानाचे प्राण घेऊन यम यम घेऊन जाऊ लागला तेव्हा सावित्री ही होऊन यमाच्या मागून जाऊ लागली यमाने तिला परत जायला सांगितले यमाचे शब्द ऐकून सावित्रीने पतिनिष्ठा कर्तव्य पतिवृत्तेच्या भावना याचे विद्वत्तापूर्वक विवेचन केले तिचीही वाणी ऐकून यम प्रसन्न झालं यम यमाने तिला पतीच्या प्राणाशिवाय काही मागायला सांगितले ते तेव्हा सावित्रीने आपल्या सासऱ्यांची दृष्टी परत मिळावी असा वर मागितला यमाने तथास्तू म्हटले त्यामुळे दिव्य शक्तीने सावित्रीच्या सासऱ्याला दृष्टीलाभ झाला तरीसुद्धा सावित्री यमाच्या मागून चालतच राहिले यमाने पुन्हा तिला सांगितले की हे देवी तुला या चालण्याचे श्रम होतील तेव्हा तू परत जा तेव्हा सावित्री म्हणाली की पतीच्या सामन्यात यात असताना श्रम कोणते ज्या मार्गाने माझे पती जातील तेथेच ते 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 मला गेले पाहिजे हे तिचे बोलणे ऐकून पतिनिष्ठा पाहून पतिनिष्ठा पाहून यमाने तिला दुसरा वर मागायला सांगितले तिने आपल्या राज्यभ्रष्ट सासऱ्यांचे राज्य परत मागितले त्यामुळे तिच्या सासऱ्याचे राज्य परत मिळाले तरीसुद्धा दूर अंतरापर्यंत सावित्री यमाकाठून चालत राहिले वाटेत यमाला सत्पुरुषांच्या सनातन धर्मासंबंधी सांगितले हा ऐकून रमजान यमराजाने तिला सत्यवानाच्या प्राणाशिवाय तिसरा वर मागायला सांगितलं सावित्रीने आपल्या निपुत्रिक पित्याला पुत्र लाभ होण्याचा वर मागितला तरीही सावित्री यमाचा पाठोपाठ चालत वाटेत ते यमाला सांगते की तुम्ही साक्षात सूर्याचे पुत्र स्वधर्माने तुम्ही प्रजा चालवता म्हणून तुम्ही धर्मराज ओळखले जाता हे शुभवचन ऐकून यमराजा संतुष्ट झाला व तिला सत्यवनाच्या प्राणाशिवाय आणखी चौथं मागायला सांगितलं तेव्हा सावित्रीने सत्यवानाला शंभर पुत्र व्हावेत व पतिकुळ वृद्धिंगत व्हावे असा वर मानला तरी सावित्री यमावाने जाऊ लागली वाटेत तिने यमाला साधूंच्या वृत्तीविषयी सत्पुरुषांच्या गुणाविषयी त्यांच्या परोपकाराविषयी सांगितलं यमराजांनी तिच्या या वर्णाने संतुष्ट होऊन एक अप्रतिम वर माफयला सांगितलं तेव्हा सावित्री म्हणाले की मला स्वर्ग सुख नको अतिशय मला कशातच सुख मिळाले तुझे वचन करण्या खरे ठरण्यासाठी सत्यवानाला शंभर पुत्र होण्यासाठी त्याचे प्राण परत कर पुर। शेवटी यमराजाने सत्यवानाचे प्राण परत केले अशा प्रकारे पतिव्रत्याच्या बळावर सावितून आपला आपल्या पती कुळाचा पितृकुळाचा उद्धार केला आणि आपल्या दिव्यशक्तीने प्रत्यक्ष यामाकडून आपल्या पतीला जेवण दिलं Yeah. Estrada, tá